विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरतीसाठी विचारण्यात येणारे काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचे आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का, तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक पहिला, माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अण्णा हजारे हे माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, गीता हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, विनोबा भावे यांनी गीता हे पुस्तक लिहिले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, पुढीलपैकी कोणत्या शहरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नवी मुंबई या शहरामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. प्रश्न क्रमांक चौथा, भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय केव्हा सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 2010 मध्ये भारतातील पहिले डिजिटल जिल्हा ई न्यायालय सुरू करण्यात आले. प्रश्न क्रमांक पाचवा, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांची नेमणूक करतो. प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील सर्वात जुने न्यायालय कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भारतात सध्या एकूण किती उच्च न्यायालय आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 25 भारतात सध्या उच्च न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, देवेंद्र कुमार उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्र राज्यात किती जिल्हा व सत्र न्यायालये आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 29 महाराष्ट्र राज्यात जिल्हा व सत्र न्यायालये आहेत.
प्रश्न क्रमांक 10वा, मुंबई उच्च न्यायालयाचे खालीलपैकी कोणते खंडपीठ नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे हे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. प्रश्न क्रमांक 11वा, भारतात ग्राहक न्यायालयांचे किती स्तर आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 3 स्तर भारतात ग्राहक न्यायालयांचे स्तर आहेत. प्रश्न क्रमांक 12वा, खालीलपैकी कोणती महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दीपा आंबेडकर ही महिला न्यूयॉर्कमधील पहिल्या महिला मराठी न्यायाधीश ठरल्या आहेत. प्रश्न क्रमांक 13वा, उज्ज्वला योजना कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महिला व मुलांचे आरोग्य सुधारणे याच्याशी उज्ज्वला योजना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 15वा, कोणत्या मंत्रालयाने भूमिराशी पोर्टल सुरू केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने भूमिराशी पोर्टल सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक 15वा, खालीलपैकी भारतातील सर्वाधिक मीठ उत्पादक राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गुजरात हे राज्य भारतातील सर्वाधिक मीठ उत्पादक राज्य आहे. प्रश्न क्रमांक 16वा, भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बॅरेन बेट या ठिकाणी भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक 17वा, इलेक्ट्रिक बल्बमध्ये कोणता वायू भरला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नायट्रोजन हा वायू इलेक्ट्रिक बल्बमध्ये भरला जातो. प्रश्न क्रमांक 18वा, माहितीचा अधिकार RTI कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 2005 या वर्षी माहितीचा अधिकार RTI कायदा लागू करण्यात आला.
प्रश्न क्रमांक 19वा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय किती असते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 65 वर्ष सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय असते. प्रश्न क्रमांक 20वा, देशातील पहिले दिव्यांग न्यायालय कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या शहरामध्ये देशातील पहिले दिव्यांग न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक 21वा, भारतीय सर्वोच्च न्यायालय कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1950 या वर्षी भारतीय सर्वोच्च न्यायालय अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक 22वा, कोणत्या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्राम न्यायालय कायदा 2008 या कायद्याने ग्राम न्यायालयाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 23वा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राष्ट्रपतीकडे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक 24वा, कोणत्या संघराज्यात स्वतंत्र उच्च न्यायालय अस्तित्वात आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दिल्ली या संघराज्यात स्वतंत्र उच्च न्यायालय अस्तित्वात आहे. प्रश्न क्रमांक 25वा, औरंगाबाद खंडपीठाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1981 या वर्षी औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 26वा, खालीलपैकी कोणत्या जमातीची लोकसंख्या भारतात सर्वात जास्त आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भिल्ल या जमातीची लोकसंख्या भारतात सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक 27वा, भारतातील सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती उच्च न्यायालय हे भारतातील सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय आहे. प्रश्न क्रमांक 28वा, भारतात कुटुंब न्यायालय कायदा केव्हा अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इसवी सन 1986 या वर्षी भारतात कुटुंब न्यायालय कायदा अस्तित्वात आला.
प्रश्न क्रमांक 29वा, भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे किती न्यायमूर्ती आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 34 भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत. प्रश्न क्रमांक 30वा, भारतीय संविधानात सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना कोणत्या कलमाद्वारे पदावरून काढू शकतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कलम 124 या कलमाद्वारे भारतीय संविधानात सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांना पदावरून काढू शकतात. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.